Deccan Saveraमध्ये आपले स्वागत आहे. आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मतदारसंघात बोगस कामाचा सुळसुळाट, गोपाळवाडी ते पांगरगाव रस्त्यात मोठा भ्रष्टाचार. मुदखेड तालुक्यातील मौजे पांगरगाव या गावाला जाणारा रस्ता हा एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत गोपाळवाडी ते पांगरगाव हा रस्ता करण्यात आला होता.
कोण्या गावचे आपण?
परंतु या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असल्याची माहिती गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आली. पंतप्रधान व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकीकडे सांगत आहेत की भ्रष्टाचार मुक्त भारत करणार, परंतु मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या नावाखाली मुदखेड तालुक्यात विविध ठिकाणी बोगस रस्त्याचे काम पूर्ण करून ठेकेदार मात्र मालामाल होताना दिसत आहेत, असे नागरिकांमधून बोलले जात आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
हा गोपाळवाडीहून पांगरगावला जाणारा हा रस्ता आहे. तर किती दर्जेदार हा रस्ता आहे मुदखेड तालुक्यात. आमदार श्रीजया चव्हाण यांचा मतदारसंघ आहे. आपण बघून घेऊ की याच्यामध्ये आता हा बघा, हे धोंडा आहे. हे धोंड्यावर G S B G S बीवर layer किती आहे बघा, लेअर नाही का नाही. आता बघा, हे समोर तुमच्या समोर काढतो. हा बघा, हातानं निघते. हा बघा, हे हातानं निघते. याच्यावर लेअर किती आहे बघा. बघा, काही लेअर नाही, काही नाही. बघा, हे धोंडे सुक्क फूट दिसाले की याच्यामध्ये पाणी गेलं नाही, काय नाही. हा बघा, हे हा बघा, हा भ्रष्टाचार, याला दबाई नाही, काय नाही. हा बघा, याच्यात काय नाही. हा मुदखेड तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. हे हा बघा, हे कोणता आहे?
गाव.
हे पांगरगाव.
रस्त्याचं काम कसं झालंय?
बरोबर झालं नाही, कसं काम आहे?
कसं काम आहे?
आपले व्हॅनमध्ये विद्यार्थी.
पूर्णच हेच आहे, खाली हेच आहे. दो एक एक खोरं मारत तर निघते काय?
बरं, नाही आता हे बालाजी मारुती पाटलाने हाताना उकरले तर चांगला झाला दर्जेदार.
हा. नाही नाही.
आपलं नाव?
ज्ञानेश्वर गाडे.
हा बघा, हे शाळेची व्हॅन आहे. शाळेतले लेकरं इथं येत जात आहे. कसं आहे वाट, कसं झाली भाऊ?
कच्चा काय नाही, गदळ गदळ.
कच्चा रोड नाही हो, डांबरी दिसत आहे ना.
खराब आहे, खराब आहे, खराब आहे. सगळं निघून चले.
आपलं स्वागत आहे. आज आपण मुदखेड तालुका पांगरगाव जाणारा हा रस्ता आहे. डोंगर डोणगावहून पांगरगाव जाणारा हा रस्ता आहे. आता आपण काल परवा विधानसभामध्ये बघितले की एका आमदाराने बिलोली तालुक्यात असाच डांबरीचा रस्ता उकरून का काढलेला हा व्हिडिओ दाखविला. अजून त्या वि विधान बी केले. और मुदखेड तालुक्यात तोरणी तांडा हा गावामध्ये बी असाच प्रकार झाला. मुदखेड तालुक्यामध्ये बी असाच एक प्रकार झालेला आहे की इथले नागरिकला विचारून घेऊ की हा आपल्याला रस्ता दर्जेदार आहे की नाही.
दर्जेदार रस्ता पाहिजे, असा बोगस कामाचा रस्ता नाही पाहिजे. कारण चांगला रस्ता झाला तर जास्त दिवस टिकल, नाहीतर अन्यथा पाण्यानं वाहून जाईल.
आपल्या भागात किती वर्षांना रस्त्याचं काम होते?
याला याला भरपूर दिवस झाले रस्ता, वर्ष झालं म्हणजे काम चालू आहे.
काम चालू आहे आणि आपल्या गाव हे डांबरीकरणचं कि किती महिने झाले डांबरीकरण?
तर आतापर्यंत. हे काय एक महिना झाला.
हा बघा, एक महिन्यामध्ये डांबरी निघत आहे. ती खरंच हे गुत्तेदार बोकस काम करत आहे. याच्यामध्ये काही राजकीय नेत्याचा बी हात आहे म्हणूनच हा गुत्तेदाराचा मनोबल वाढते, ते त्यामुळे तसं काम करत आहे. तर हा एक मारुती गाळे पाटील आहे, त्यांना बी विचारून घेऊ की आपल्या गावाकडे जाणारा हा रस्ता आहे तर हे गावचा भला होणार की कसं होणार?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा आज आमच्या गावात रस्ता जे चालू आहे, जे वर्षानुवर्ष मागणी होती की गोपाळवाडी, पांगरगाव, दरेगाववाडी हे खुजडापाटीपर्यंत जी रस्ता मागणी होती ती मागणी आम्हाला पूर्ण झालेली आहे रस्त्याची. आता जे रस्त्याचं जे काम आहे चालू, ते रस्त्याचं जे काम बोगस आम्हाला या तुमच्याच चॅनलच्या न्यूजमधून दिसत आहे. तरी बी तुम्ही डोळ्यानं बघा इथं रस्ता कसा झालेला आहे काय नाही. त्या हिशोबानं आम्हाला काय कोणाचं काय हे नाही, फक्त आम्हाला एवढ्या गावात आहे की इथं खेडेपाड आहे, दरेगाव आहे, नाही कोण म्हणजे पांगरगाव, गोपाळवाडी, दरेगाववाडी, खुजडा, चिलबीपेरी, टाकळी आसपासचे जे पूर्ण खेडे आहेत ते याच रस्त्याने वर्धाव करत आहेत.
आता आपल्या भागात किती वर्षांना वाट अशी करण्यात आली होती?
हे पहिलं मला माहिती असतो दोन हजार पाच लाच काय हे रस्ता मंजूर झालेला होता आमच्या गावापर्यंत. त्यानंतर आजच हे रस्ता मंजूर झालेला आहे, चालू आहे या कामाचं रस्त्याचं. आता हे रस्ता जर चालू असल्यावर हे असे काम जर करत असलं तर रस्ता किती दिवस टिकणार? आपल्या लेकरा बाळाला, मुलांना, शाळेत जाणाऱ्या रस्ता खूप म्हणजे त्रासदायक रस्ता होणार आहे भविष्यामध्ये आहे.
तुमचं म्हणणं असं आहे की वीस वर्षाच्या नंतर हा रस्ता असं काम करण्यात येत आहे.
हो.
तर अजून असं बोकस झाला तर अजून वीस वर्षात असंच खड्ड्यामध्ये
खड्ड्यामध्ये खड्ड्यामध्ये वीस वर्ष चालावं लागणार आहे आपल्याला.
Deccan Savera, Abdul Razzaq, Mudkhed, Nanded.
या अब काय म्हण
तेवढं काय बियाला काय तेवढं
काय रोड आहे बघा, बघा हे रोड
आता नाही निघाला ना.
कोण्या गावचे आपण?
कधी झाला रस्ता?
रस्ता दोन महिने झाले.
दोन
काम चालूच आहे का रोडचं? झालं.
काम चालू आहे रोडचं.
आपलं नाव?
आमचं नाव विजय रावसाहेब बामणे.
गाव?
गोपाळवाडी.
तालुका?
मुदखेड, जिल्हा नांदेड.